रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपी बघून लक्षात येत असेल की शेवग्याची रस्सेदार भाजी. तर आज मी तुम्हाला शेवग्याची रस्सेदार भाजी अगदी भाकरीसोबत आणि भातावरसुद्धा तुम्ही खाऊ शकता अशी लपलपी भाजी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर शेवग्याची शेंग ही आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगली असते, ज्यांना आणि थंडीमध्ये तर खावीच, पण उष्ण असते, ज्यांना संधिवात आहे तर त्यासाठी, डायबिटीस लोकांसाठी ही शेवग्याची शेंगची भाजी जी आहे ती खूप उपयुक्त आहे. आणि म्हणतात असं की शेवग्याची शेंग ही उष्ण असल्यामुळे ज्यांना डायबिटीज किंवा संधिवात आहे त्या लोकांनी खाल्ली तर चांगली उपयुक्त असते. तर इथे तुम्ही जे पाहिली शेवग्याची शेंग ती ही गावाकडून आणलेली आहे आमच्या, आणि थोडीशी जाडसर आहे कारण सध्या गावाला कोणीही राहत नसल्यामुळं ते शेंगा झाडांवरती थोड्या मोठ्या होतात. पण शेवग्याची शेंग जी आहे आमच्या झाडा घराच्या मागे ती खूप चवदार आहे शेंग. तर आता सध्या बाबा गावी गेले असल्यामुळे ते घेऊन आले आणि आता ती मी भाजी करणार आहे. तर सुरुवातीला मी इथे कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकले. तेल गरम व्हायच्या आधीच कढीपत्ता टाकायचा, जेणेकरून तेल उडणार नाही आणि व्यवस्थित तो म्हणजे जास्त तडतडणार नाही, जसा पाहिजे त्याप्रमाणे तो आपल्याला राहील. मेन महत्त्वाचं म्हणजे तेल जास्त उडतं, त्यासाठी सुरुवातीला कढीपत्ता टाकायचा. आणि इथे मी मोहरी स्किप केली, डायरेक्ट जिऱ्याची फोडणी दिली आहे. जिरं छान फुललं गेलं की त्यात लगेच कांदा ॲड करायचा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी. कांदा टमॅटो अगदी घरच्याच साहित्यामध्ये, आणि माझ्या आतापर्यंतच्या जेवढ्या रेसिपी आहेत अगदी घरच्याच साहित्यामध्ये, कुठलाही बाहेरचा प्रोडक्ट म्हणजे कस्तुरी मेथी आणा की हे आणा, ह्या कुठल्याही न नसताना घरच्याच वस्तूंमध्ये पण एकदम झक्कास अशी रेसिपी असतात. आणि घरचं वस्तूंमध्येच आपल्या भाज्यांना खरी तर टेस्ट येत असते. तर फक्त करण्याची पद्धत व्यवस्थित पाहिजे. कांदा टमॅटो, आता इथे मी टमॅटोसुद्धा टाकले. आता ही जी प्रोसिजर आहे इथे मेन म्हणजे कांदा टमॅटो आपला व्यवस्थित शेकला गेला पाहिजे, मऊसूत होऊन द्यायचा. टाकलं टाकलं असं करायचं नाही किंवा शेकलं. तर आता ह्याच्यामध्ये मसाले ॲड करू. सुरुवातीला मी धना पावडर टाकले एक चमचा, हळद आणि तिखट हे आता इथे मी चार ते पाच लोकांसाठी करते, तर त्या अंदाजानुसार इथे मी अडीच चमचे तिखट टाकले. आणि आम्हाला थोडी झणझणीत रस्सेदार भाजी जास्त आवडते, कारण ती तिखट खाणारी माणसं आमच्यात जास्त क्वांटिटीमध्ये आहेत.
म्हणजे तिखटच जेवण असतं शक्यतो आमच्या घरी, त्याप्रमाणे मी इथे तिखट टाकलेलं आहे. तर आपलं मेन म्हणजे मसाला टाकायच्या आधी आपले जे घरचे मसाले ते व्यवस्थित शेकून घ्यायचे. आणि इथे हा माझा वाटलेला मसाला टाकला आहे. आता तुम्ही माझी रेसिपी पाहिली असेल, माझ्या व्हिडिओ मी टाकलेला आहे, जो कोकणी पद्धतीने आम्ही जो मसाला करतो तो एक आठवड्याचा चार दिवसाचा आम्ही मसाला करून ठेवतो. तो अगदी एक चमचा टाकला आहे, कारण त्याच्याशिवाय आम्हाला भाजीला अशी एक सवय लागलेली आहे मसाल्याच्या भाजीची. तो मसाला टाकल्याशिवाय भाजी पूर्ण होत नाही. तर तुम्ही इथे स्किपसुद्धा करू शकता. आणि जर टाकायचा असेल तर कांदा भाजून, खोबरं भाजून, लसूण हे मिक्सरला वाटून तो मसाला करू शकता. पण नाही टाकलं तरी चालेल, कारण की इथे मी तुम्हाला शेंगदाण्याचं कूट टाकून ही भाजी दाखवणार आहे. तो मसाला जर स्किप केला तर नुसतं कूट टाकलं तरी ही भाजी खूप छान होते. इथे मेन म्हणजे आपले हे मसाले व्यवस्थित शेकले गेले पाहिजेत. आता मी त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, कारण बहुतेकदा ही रेसिपी भाजी मी तुम्हाला शेंगदाण्याच्या कूटमध्ये टाकणार आहे. अगदी तो मसाला फक्त मी एकच चमचा टाकला, पण जास्त करून ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाण्याच्या कुटाने सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर हे शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे अजून एकदा मसाला छान परतून घ्यायचा. आता इथे बऱ्यापैकी मसाला आपला शेकला गेला आहे, तर त्याच्यामध्ये मी आता शेंगा ॲड करणार आहे. शेंगा थोड्या मोठ्या वाटतात, पण इतक्या चवदार आहे ना ह्या शेंग, म्हणजे ते शेवगाचं झाड खूप वर्षापूर्वीपासूनचं आहे, पण त्याच्या शेंगा म्हणजे एकच नंबर, खूप मस्त अशी एकदम चव. त्या पाण्या मसाल्यात जो लपतपी पाणी करतो त्यात पूर्ण त्याचा कस उतरून इतकी रस्सेदार छान भाजी लागते ना त्याची. तर ते खूप जाड असल्यामुळे मी बारीक बारीक तुकडे केले, एखाद दुसरा मोठा राहिला आहे, पण शक्यतो जेवढे बारीक तुकडे करता येईल तेवढे मी केले, म्हणजे शिजायलासुद्धा सोपं पडेल. तर हे मसाले व्यवस्थित त्या शेंगांना परतून घेतला. आता इथे मी चार ते पाच लोकांसाठी करते, त्या अंदाजानुसार मी इथे ही रस्सेदार भाजी करणार आहे. ह्याची तुम्ही सुकी भाजीसुद्धा करू शकता, पण ह्या शेंगा नाही, ज्या कवळ्या लुसलुशीत शेवग्याची शेंग असते त्याची, ती अगदी वाफेवर सुद्धा होते. आता हिला वाफेवर कराय म्हटल्यावर खूप वेळ लागेल, तर त्यासाठी एकदम बारीक शेवग्याची शेंग असते ती वापरायची आणि अशी कोरडी सुकी वाफेवर थोडंसं पाणी टाकून फक्त एक तोंडी लावण्यासाठी जी शेंग असते तशीसुद्धा तुम्ही करू शकता. तिथे व्यवस्थित मसाले मी एक दोन मिनटं परतून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यात जे शेंगदाण्याचं कूट केलं होतं त्याच पाण्याने मी मिक्सरमध्ये पाणी टाकलं आणि तेच पाणी मी त्यात ॲड केलं.
तर आता इथे रस्सेदार भाजी जेवढं पाणी पाहिजे तेवढं मी ॲड करते. आणि ही शेंग आता शिजायला जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं लागतील, कारण की थोडीशी मोठीसुद्धा आहे. तर दहा ते पंधरा मिनटं मी मीडियम गॅसवरती वरती झाकण ठेवून ती शिजवणार आहे, कारण शेव शेंग शिजायला वेळ लागत नाही जर ती थोडी बारीक असती. पण ही गावची आहे आणि खूप छान आहे आणि म्हणलं चला रेसिपी पण दाखवावी, त्या हिशोबाने मी तुम्हाला आज इथे रेसिपी दाखवली. आणि गावची टेस्ट, गावच्या कुठलीही वस्तू असली किती आपल्याला आवडीने आपण ते करतो, त्याच हिशोबाने मी तुम्हाला दाखवली. आता याच्यावर मी झाकण ठेवते, अगदी दहा ते पंधरा मिनटं वाट पाहूया भाजी होण्याची. दहा ते पंधरा मिनटं इथे जवळजवळ झालेले आहेत. आता मी झाकण काढते आणि इथे तुम्ही पाहू शकता आपली शेवग्याची शेंग व्यवस्थित शिजली गेलेली आहे, मस्त नरमसूत झालेली आहे आणि खा वास तर इतका सुंदर येतोय, खूपच भारी. तर चला तर मग व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.